हॅलो फ्रेंड्स, हाय. तर बघा, आपण जेव्हा ब्लाऊजची कटिंग करतो तेव्हा प्रत्येक वेळेस आपल्याला एक प्रॉब्लेम येतो की आपली बाहीला जो आहे तो कपडा कमी पडतो. म्हणजे बाहीला आपल्याला काय करावं लागतं, जॉईंट द्यावं लागतं. तर बघा, आता मी ही बाही इथं कटिंग करून घेतली. आपण सगळ्यात लास्टला बाहीची कटिंग करत असतो, कारण बाकीच्या ब्लाऊजला तर आपण जॉईंट देऊ नाही शकत. बाहीला जॉईंट दिलं तरी ते फिटिंगमध्ये चाललं जातं आणि दिसत नसल्यामुळे आपण नेहमी बाहीला जॉईंट करत असतो. पण आता भरपूर वेळेस काय होतं की आपला कपडा जो आहे तो कमी पडतो आणि आपल्या दोन बाह्या निघायला इथं प्रॉब्लेम येतो. म्हणजे आपल्या दोन्ही बाह्यामध्ये काय करावं लागतं, आपल्याला जॉईंट द्यावं लागतं. मग आता अशा वेळेस मी तुम्हाला काय करते, एक आयडिया सांगते ज्यामुळे तुम्हाला बाहीला जॉईंट पण द्यायची गरज पडणार नाही आणि तुमच्या दोन्ही बाह्या अगदी परफेक्ट निघतील. तर बघा, आता मी हा जो कपडा आहे 4 फोल्ड करून घेतला होता दोन बाह्यांसाठी, याला मी इथं ओपन करून घेते. आता ओपन केल्याच्या नंतर तुम्ही या पद्धतीने सुद्धा बाहीची कटिंग करू शकता. आणि आणखीन एक पद्धत सांगते तुम्हाला. बघा, असं जर फोल्ड केला तुम्ही बाहीची कटिंगसाठी तर या ठिकाणी आपल्याला काय होतं, इथं कपड्याला जॉईंट द्यावं लागतंय. मग आता हे जॉईंट द्यायचं नाही म्हणून कसं करायचं आहे, तर बघा, इथं सगळ्यात पहिला कपडा जो आहे तो आपल्याला इथं घडी ओपन करून घ्यायची. आता ह्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता आणि आणखी एक पद्धती ती पण सांगते तुम्हाला. तर सगळ्यात पहिलं आपल्याला याची कपड्याची जी बंद बाजू आहे तिच्याकडे लक्ष द्यायचं, म्हणजे ती बंद बाजू कोणत्या साईड नाही ते आपल्याला बघायचं असते. आता हे नेहमी लक्षात घ्यायचं की आपली बंद बाजू कोणीकडच्या साईड नाही. तर बघा, आता ही ओपन बाजू आहे, ही पण ओपन आहे आणि इकडची साईड पण आपली ओपन आहे. मग आता आपली बंद बाजू कोणीकडच्या साईड नाही, बघा ही आपली बंद बाजू आहे. हे नेहमी लक्षात ठेवायचं बाहीची कटिंग करताना की जिकडं आपली बंद बाजू आहे तिकडच्या साईडनं आपला हा वरचा उंचीचा भाग ठेवायचा. हे बघा, ही ओपन आहे आणि ही बंद बाजू आहे. तर अशा पद्धतीने इथं ही बाही ठेवायची आणि याच पद्धतीने इथं दुसरी पण बाही ठेवायची. तुम्ही अशी ठेवा किंवा अशी ठेवा. बघा, इथं आपल्याला कपडा काय पडत होता, कमी पडत होता, साईडनं काय होत होतं, जॉईंट द्यावं लागत होतं. आता याच्यामध्ये आपल्याला कुठेही जॉईंट द्यायची गरज नाही आणि दोन्हीही बाह्या आपल्या या ठिकाणी परफेक्ट निघतात. फक्त लक्षात ठेवायचं की आपली कपड्याची बंद बाजू कोणीकडच्या साईडने. तर हे बघा, जेव्हा तुम्ही आता या कटिंग करता तर तेव्हा ही बाही इथं जॉईंट राहील आणि इथं सगळ्या साईडनं ओपन. तर कटिंग केल्याच्या नंतर ह्या बाहीचा आकार जो आहे ना तो असा निघेल बघा. आणि जर तुम्ही इकडल्या साईडनं जर असं ठेवलं तर तुम्हाला इथं त्याला शिलाई मारावं लागेल आणि जॉईंट द्यावं लागेल. त्याच्यामुळं हा जो ब्लाऊजच्या उंचीचा भाग आहे हा नेहमी बंद बाजूकडून ठेवायचा आणि हा जो कमीचा भाग आहे हा ओपन साईडकडून ठेवायचा. तर बघा, अशा पद्धतीने जर कटिंग केली तर तुमच्या दोन्हीही बाह्याची कटिंग होते आणि तुम्हाला दोन्ही बाहीला जॉईंट द्यायची गरज पडत नाही. आता या पद्धतीने ही झाली पहिली पद्धत. आता जर ही तुमच्या लक्षात आली नसेल तर मी तुम्हाला दुसरी सांगते. आता हा कपडा डबल फोल्ड होता आपला, हा सिंगल करून घ्यायचा.
आता सिंगल झाल्याच्या नंतर काय करायचं, आपण ज्या बाह्या कटिंग केल्या ना, आता ही डबल फोल्डची बाही आहे, ही आपल्याला इथं काय करायची, सगळ्यात पहिलं ओपन करून घ्यायची बघा अशा पद्धतीनं. आणि ही बाही इकडच्या साईडनं अशा पद्धतीनं ठेवायची. ती तुम्ही आता इथं जशी बसेल तशी ठेवा, अशी बसली तर अशी ठेवा, अशी बसली तर अशी ठेवा, म्हणजे तुम्हाला जॉईंट द्यायची गरज पडणार नाही. जॉईंट देण्यामध्ये भरपूर वेळ जातो. आणि आता ही दुसरी बाही आहे, ही पण इथं या पद्धतीने अशी ठेवून घ्यायची. तर बघा ही झाली आपली दुसरी पद्धत. आणि याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आणि बाही कटिंग करून घ्यायची. तर मला हे कटिंग नाही करायचं, मी फक्त तुम्हाला आयडिया सांगते की कपड्यावर बाहीला कपडा कमी पडल्याच्या नंतर बाहीची कटिंग कशी करायची ते. तर पहिली पद्धत आणि ही आता ही दुसरी पद्धत आहे. आता ह्या बाह्या कटिंग करून झाल्याच्या नंतरच काय करायचं आहे, आपल्याला इथं फ्रंटचा जो आकार असतो ना तो द्यायचा असतो. अगोदरच आकार द्यायचा नाही, नाहीतर अगोदरच जर आकार दिला तर काय होईल, फ्रंटचा शेप जर दिला तर दोन्ही एकाच हाताच्या कट होऊ शकतात. त्याच्यामुळं आकार देताना फ्रंटचा आकार जो आहे ना, आपण इथं अशा पद्धतीने अर्धा इंच आपला गॅप असतोय, हा जो आपला फ्रंटचा जो आकार असतो इथं अर्धा इंचाचा, तो बाह्या कटिंग झाल्याच्या नंतर दोन्ही बाह्याला सोबतच द्यायचा, अगोदर द्यायचा नाही. अगोदर दिल्याच्या नंतर तो दोन्ही एकाच हाताचा सुद्धा होऊ शकतो, त्याच्यामुळे पुन्हा प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळं हा फ्रंटचा आकार देताना बाही कटिंग करून झाल्याच्या नंतरच द्यायचा. दोन्ही बाया समोरासमोर एकावर ठेवायच्या आणि नंतरच द्यायचा. म्हणजे दोन्ही बायाचा आकार जो आहे तो एक डाव्या हाताचा आणि एक उजव्या हाताचा. तर अशा पद्धतीने दोन्ही बाया ज्या आहेत त्या समोरासमोर ठेवायच्या, म्हणजे दोन्ही बायांची सरळ बाजू जी आहे ती वरती ठेवायची. तर हे बघा अशा पद्धतीने जर ठेवून घ्यायचा. आणि हा फ्रंटचा आकार द्यायचा. बाही कटिंग केल्याच्या नंतर तुम्ही आधी कपड्यावर द्या किंवा मग पेपरवर द्यायची असली तर पेपरवर सुद्धा देऊ शकता. तर आता मी हा फ्रंटचा आकार दिला दोन्हीचा. तर आता ही आपली डाव्या हाताची बाही झाली आणि ही आपली उजव्या हाताची. म्हणजे हा जो जास्तीचा भाग आहे हा आपला बॅक साईडला जाणार आणि हा जो कमीचा खोल आहे हा आपला समोरून येणार. तर हा पण जो जास्तीचा दिसतोय हा बॅकला जाणार आणि हा जो आतून दिसतोय जास्तीचा तो आपला समोरच्या साईडला येणार. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आता मला हे कट करायचं असतं तर मी तुम्हाला कटिंग करून दाखवलं असतं, पण मला हे कटिंग नाही करायचं म्हणून मी फक्त तुम्हाला एक आयडिया दिली की बाहीची कटिंग करताना जर कपडा कमी पडत असला तर कशा पद्धतीने करायची ते. तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना ज्यांना हा प्रॉब्लेम येतो बाही कटिंग करताना त्यांना मदत होईल म्हणून.